आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि BANDHUTA NEWS नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
शेतकरी आणि नागरिकांनी अनधिकृत सावकारांच्याकडून कर्ज घेऊ नये. बेकायदेशीर खाजगी सावकारी करत असतील तर त्याबाबत तक्रार द्यावी. त्याचबरोबर नोंदणीकृत सावकारांच्याकडून जरी आर्थिक पिळवणूक होत असेल तरी त्याबाबत तक्रार द्यावी. अशा सावकारांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी दिला आहे. सांगली जिल्ह्यात 610 नोंदणीकृत सावकार आहेत. नोंदणीकृत सावकारांच्याकडून कर्ज घेतल्यास शेतकऱ्यांच्यासाठी तारण कर्ज व्याज वार्षिक 9% आहे आणि बिगर तारण कर्ज 12% आहे. तसेच बिगर शेतकऱ्यांच्यासाठी तारणावर 15% आणि बिगर तारणावर 18% वार्षिक व्याज घेतले जाते. मात्र यापेक्षा जर कोण जास्त व्याज घेत असेल तर त्याबाबत संबंधित विभागाकडे तक्रार करण्यात यावी. अशा सावकारांच्यावर कारवाई केली जाईल, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं.
माझ्या सर्व शेतकरी बांधवांना माझं विनंती आहे की आपल्याकडे सावकारांकडनं कोणताही अवैध सावकारांकडनं कोणताही प्रकारचा कर्ज कोणी घेऊ नये. अवैध किंवा अनोंदणीकृत सावकाराकडनं पैसे घेणं ते चुकीचं आहे आणि जर तुमच्याकडे असं कोणाची इन्फॉर्मेशन असेल तर गोपनीयरित्या आम्ही ठेवतो. SP office किंवा DDR ऑफिसला आपण संपर्क साधावा. त्याचबरोबर जर तुम्ही नोंदणीकृत सावकाराकडनं तुम्हाला घेणार असेल तर तुम्हाला त्यांच्या व्याज रेट पण फिक्स्ड आहे. जर शेतीसाठी असेल तर तारणासहित 9% आहे आणि तारण नसेल तर तुमच्याकडे 12%पर्यंत आहे. त्याच्यापेक्षा कोणी व्याज वसुली करायचं नाही आहे. जर कोणताही तुम्हाला हॅरॅसमेंट करत असेल, जास्तीच्या व्याजाची रक्कम तुमच्याकडे वसूल करत असेल तर ताबडतोब आपल्याकडे जे DDR office असेल आणि SP office असेल त्यांच्याकडे तुम्ही करावा. त्याचबरोबर बिगर शेतकरीच्यासाठी आहे, तारणावरती आकाराचं व्याज आहे 15% आहे आणि बिगर तारणावर आहे ते 18% आहे. देरफोर सावकाराकडनं घेत असताना सगळ्यांनी काळजी घेण्यात यावं. फक्त नोंदणीकृत सावकाराकडनंच घ्यावं आणि ते देखील याच व्याजाच्या रेटेने तुम्ही घ्यावा. याच्यापेक्षा नोंदणीकृत तरी असलं कोणी जास्त व्याज वसुली करत असेल तर ते नक्की कारवाईसाठी पात्र आहे, आम्ही कारवाई करतो. त्याचबरोबर कोणताही अनोंदणीकृत सावकाराकडनं पैसे घेऊ नये. जर कोणी अनोंदणीकृत सावकारीचा व्यवसाय करत असेल आम्हाला ताबडतोब माहिती द्यावी. तुमचं माहिती गोपनीयरित्या ठेवण्यात येईल आणि सगळ्यांच्या वर सदर अनोंदणीकृत आणि अवैध सावकारीच्या वरती आम्ही स्ट्रिक्टली ॲक्शन घेतो. Thank you. Namaste.